आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे इचलकरंजी शहराच्या दौऱ्यावर येत आहेत. यामध्ये ते इचलकरंजीतील विविध समस्यांचा आढावा घेणार असल्याची माहिती वर्तमानपत्रातून समजते. इचलकरंजी शहराचा पाणी प्रश्न हा गेल्या तेरा चौदा वर्षापासून प्रलंबित आहे आणि दोन हजार वीसमध्ये महाविकास आघाडी सरकार असताना, अजितदादाच उपमुख्यमंत्री असताना मंत्री हसन मुश्रीफ यांच्या पुढाकाराने इचलकरंजीमध्ये सुळकूड पाणी योजना ही मंजूर झालेली होती आणि सदर योजनेची अंमलबजावणी ही दोन हजार तेवीसमध्ये काही शेतकऱ्यांनी व नदीकाठच्या गावांनी विरोध केल्यामुळं अंमलबजावणी थांबली होती. यामध्ये योजना मंजूर करण्यासाठी अग्रभागी असणारे हसन मुश्रीफ हेही या योजनेच्या विरोधात गेले होते. आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या सोबत हसन मुश्रीफ साहेब ही इचलकरंजी शहरामध्ये येत आहेत. आज अजितदादा पवार सुळकूड योजनेबद्दल काय बोलणार याकडे तमाम इचलकरंजीकरांचे लक्ष लागलेलं आहे. शासनानं सर्व तांत्रिक बाबी पूर्तता करून मंजूर केलेली योजना असताना यामध्ये एक मार्च दोन हजार चोवीस व परवा एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्र्यांच्या दा दालनामध्ये विधानसभेमध्ये विधानभवनामध्ये मिटिंग झाल्या आणि यामध्ये परत एकदा परवाच्या मिटिंगमध्ये अजून काही पर्याय सापडतात का याबद्दल चाचपणी करण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितले. मुळात मंजूर असलेली योजना राबवण्यासाठी तेथील शेतकऱ्यांची गैरसमज दूर करण्यासाठी शासनाचे प्रयत्न असले पाहिजे. एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी या योजनेसंदर्भातला अहवाल हा राज्य शासनाकडे गेलेला आहे. त्यामध्ये सर्व बाजू इचलकरंजीकरांच्या बाजूने आहेत. असे असताना सुद्धा परत नवीन योजनांचे अभ्यास करण्याला सांगणे आणि मंजूर योजनेला खो घालणे हे चुकीचे आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे रोखठोक स्वभावासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांनी हसन मुश्रीफ यांची आज समजूत काढावी आणि इचलकरंजीकरांचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी तेथील शेतकरी बांधवांचे जे गैरसमज आहेत, जे की काळम्मावाडी धरणातून जो पाणीसाठा आहे तो कमी साठवला गेला होता, त्याची गळती काढायचे सुद्धा काम सुरू आहे. याबाबत हसन मुश्रीफ यांची समजूत काढावी आणि शेतकऱ्यांचं मत परिवर्तन करावं व मंजूर असलेल्या सुळकूड योजनेच्या अंमलबजावणीसाठी प्रयत्न करावे ही नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.